बातमी वसईतून आहे. वसईमध्ये अकरा कोटी अठ्ठावन्न लाखांचं ड्रग्ज जप्त करण्यात आलंय. नायजेरियन नागरिकाकडून हे ड्रग्ज जप्त करण्यात आलंय. वालीव पोलिसात गुन्हा देखील दाखल झालाय. गुन्हे शाखा कक्ष दोनच्या पथकानं ही मोठी कारवाई केली आहे. यानंतर एक ब्रेकिंग न्यूज समोर येते. तनिषा भिसे मृत्यू प्रकरणी डॉक्टर घैसास यांच्याकडून राजीनामा देण्यात आलाय. मंगेशकर रुग्णालयातील डॉक्टर घैसास यांनी अखेर राजीनामा दिला आहे. घैसास यांच्या विरोधात सर्वपक्षीय नेते असतील, कार्यकर्ते असतील, मोठ्या संख्येनं हे आंदोलन करत होते आणि अखेर या डॉक्टर घैसास यांनी राजीनामा दिलाय. तनिषा भिसे यांच्या मृत्यू प्रकरणात डॉक्टर घैसास यांचा हा राजीनामा समोर येतोय. मंगेशकर रुग्णालयामध्ये डॉक्टर घैसास यांनी हा राजीनामा दिलाय. तनिषा भिसे मृत्यू प्रकरणात डॉक्टर घैसास यांच्यावरती संतापाची लाट पाहायला मिळाली होती, कारण कुटुंबियांकडून देखील सातत्यानं आरोप केले जात होते, कारण डॉक्टर यांनी हलगर्जीपणा केला, घैसास यांनीच सांगितलं आणि त्याचमुळे तनिषा भिसे यांच्यावरती उपचार केले गेले नाही असा आरोपही करण्यात आला होता आणि त्यानंतर आता घैसास यांचा हा राजीनामा पाहायला मिळतोय. अविनाश पवार आमचे प्रतिनिधी आपल्याला या संदर्भातले सगळे अपडेट्स देत आहेत. अविनाश.
वर्ष आपण पाहतोय की दीनानाथ हॉस्पिटलच्या संदर्भात जे काही खुलासे आले होते त्याच्यामध्ये महत्वाचं असं होतं की जे सुशांत भिसे ते आपल्या पत्नी तनिषा भिसे यांना जेव्हा तिथे ऍडमिट करण्यासाठी गेले तेव्हा त्यांना जी पैशाची मागणी केली गेली आणि त्यानंतरच तिला इतरत्र हलवण्यात आलं.
हम्म
या संदर्भातला आज देखील इथे राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष ज्या आहेत रुपाली चाकणकर त्यांनी देखील त्या संदर्भातलं एक पत्र दाखवलं. त्याच्यामुळे स्पष्ट होताना दिसत आहे की त्यांना अनामत रक्कम ही मागितली गेली आणि त्याच्यानंतरच तनिषा भिसे हिला इतरत्र हलवण्याचे प्रयत्न सुरू झाले आणि याच्यामुळेच या दरम्यान तिचा मृत्यू झाल्याचं स्पष्ट होत असतानाच आता दुसरीकडे दीनानाथ हॉस्पिटलच्या बाबतीत डॉक्टर घैसास यांच्यावर सातत्याने हे आरोप होत होते आणि एकूणच या सगळ्या संदर्भात घैसास यांच्यावरच्या या आरोपामुळेच आता कुठेतरी त्यांनी राजीनामा दिल्याचं स्पष्ट होताना दिसत आहे. आणि या दीनानाथ हॉस्पिटलच्या संदर्भातली जी कारवाई आहे ती आता पुढे होणार का हे देखील पाहणं गरजेचं असणार आहे. कारण ज्या पद्धतीने रुपाली चाकणकर यांनी ज्या प्रेसच्या दरम्यान काही गोष्टी मांडल्या त्याच्यामध्ये ज्या पद्धतीने ही अनामत रक्कम मागितली गेली याविषयी स्पष्टता दिलेली आहे.
हम्म
मात्र या, या हॉस्पिटलमध्ये तिचा मृत्यू झालेला आहे का तर नाही, तो बाहेरच्या हॉस्पिटलमध्ये झालेला आहे. त्याच्यामुळे त्यांच्यावर कोणता गुन्हा दाखल होईल आणि तशी पोलिसांची कारवाई होईल का या प्रश्नाला थेट उत्तर देण्याचं त्यांनी टाळलेलं आहे आणि त्यामुळेच कुठेतरी हॉस्पिटलवर ही कारवाई होते किंवा नाही याविषयीची साशंकता निर्माण झालेली आहे. मात्र दरम्यान डॉक्टर घैसास यांचा तर राजीनामा आता आलेला आहे आणि पुढे दीनानाथ हॉस्पिटलच्या बाबतीत काय कारवाई होते हे पाहणं गरजेचं असणार आहे. मुख्यतः जमिनीच्या बाबतीतही मोठे आरोप होतात आहे. सत्तावीस कोटींचा जो थकीत कर आहे त्या बाबतीतही आरोप होतात आहे.
हम्म
त्यामुळे डॉक्टर घैसास यांच्या राजीनाम्याने आता कुठेतरी या गोष्टींना सुरुवात झाली असं म्हणायला वाव आहे. वर्ष
निश्चितच अविनाश, हे प्रकरण जरी ताजं असलं तरी पण घैसास यांच्याकडून नेमकं काय कारण देऊन हा राजीनामा देण्यात आला या संदर्भात काही माहिती कळू शकली आहे का?
निश्चितच वर्षा, आता घैसास यांनी जो राजीनामा दिलेला आहे त्याचं जे मुख्य पत्र असतं जे राजीनाम्याचं ते अजून आपल्या समोर आलेलं नाहीये. मात्र घैसास यांनी जो राजीनामा दिलेला आहे तो मुख्यतः याच कारणातून दिलेला आहे की इथे त्यांनी ज्या पद्धतीने त्यांना रुग्णाला उपचार नाकारलेले आहेत, रुग्णाला या कोणत्याही योजना त्यांनी सांगितलेल्या नाहीयेत, कारण हे धर्मदाय हॉस्पिटल आहे, त्या ठिकाणी आल्यानंतर एखाद्या रुग्णाला उपचार नाकारणं हा गुन्हा ठरू शकतो आणि त्याच्यामुळेच डॉक्टर घैसास यांच्यावरचा हा आरोप कुठेतरी या निमित्ताने सिद्ध होताना दिसतोय.
अगदीच.
आणि राजीनामा आता त्यामध्ये काय त्यांनी लिहिलेलं आहे ते आता आपल्याला जेव्हा पत्र समोर येईल त्यावेळेस स्पष्ट होईल. वर्षा,
निश्चितच अविनाश, त्यामुळे एक मोठी खरं तर घैसास यांच्याकडून हा एक मोठा कारवाईच म्हणावी लागेल, कारण त्यांच्यावरती सातत्यानं आरोप केले जात होते. बरं, पोलिसांकडून या प्रकरणामध्ये नेमका कुठपर्यंत तपास आला या संदर्भात काही माहिती?
जसं मी आता सांगितलं वर्षा की ज्या प्रेसच्या दरम्यान त्यांनी राज्य महिलाच्या आयोग आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी आपल्याला काही गोष्टी त्याच्यामध्ये पत्र दिलेली आहे, त्या पत्रांमध्ये आपल्याला कळू शकतं की त्यांनी अनामत रक्कम मागितली हे तर स्पष्टच आहे. आणि त्याच्यानंतर ज्या पद्धतीने भिसे कुटुंबियांना तनिषा भिसे हिला इतरत्र हलवावं लागलं, आता हॉस्पिटल त्याकरिता वेगवेगळी कारणं देत आहे की त्यांना I V F द्वारे इंद्राणी इंद्राणी हॉस्पिटलने या संदर्भातली जी काही माहिती होती ती लपवली, त्यासोबतच रुग्णांनी माहिती दिली नाही आणि जी काय हॉस्पिटल त्या या पाठीमागे कारणांच्या पाठीमागे लपू पाहत होतं, मात्र या गोष्टी अनामत रकमेमुळेच पुढे घडल्या हे तर स्पष्ट होताना दिसतंय. त्याच्यामुळे कुठेतरी दीनानाथ हॉस्पिटलवर कारवाई होणं गरजेचं आहे आणि या निमित्ताने का होईना संपूर्ण राज्यामध्ये ज्या पद्धतीने वैद्यकीय सुविधा या रुग्णांना नाकारल्या जातात हा प्रश्न कुठेतरी धसास लावणं गरजेचं आहे. वर्षा,
निश्चितच अविनाश, घैसास यांच्या राजीनाम्यानंतर भिसे कुटुंबियांची प्रतिक्रिया समोर आली आहे का?
भिसे कुटुंबियांना सकाळी जेव्हा राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर भेटल्या, आता दुपारी खासदार सुप्रिया सुळे देखील भेटल्या, यानंतर भिसे कुटुंबीय हे देखील या सगळ्या गोष्ट घटनेमुळे कुठेतरी व्यथित झालेले आहे. ते वारंवार ह्या ज्या मागण्या आहेत त्या सरकारकडे करताना दिसत आहे, कारण त्यांनी तनिषा भिसे हिला तर गमावलेला आहे, मात्र भविष्यात अशा घटना होऊ नयेत याकरिता या गोष्टींना पायबंद लागणं गरजेचं आहे. त्यांच्यावर सातत्याने हॉस्पिटल जे आरोप करते ते चुकीचे असून आम्ही याकरिता हॉस्पिटलकडे वारंवार मागणी केली, एवढंच नाही तर आम्ही अनामत रक्कम जी आहे ती अडीच तीन लाख रुपये भरायला तयार होतो, शिवाय पुढची रक्कम देखील दोन ते तीन तासात भरायला तयार होतो, अशा पद्धतीने त्यांनी त्यांची बाजू सांगितलेली आहे. आणि आता ज्या पद्धतीने दिना हॉस दीनानाथ हॉस्पिटल त्यांच्यावर आरोप करते हे आरोप अत्यंत चुकीचे असल्याचे भिसे यांचं मत आहे. या संदर्भातले त्यांनी मागणीचं एक निवेदन जे आहे ते राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्याकडे देखील दिलेलं आहे. त्यांनी देखील आता ते माध्यमांसमोर मांडलेलं आहे. त्याच्यामुळे दीनानाथ हॉस्पिटलच्या संदर्भात आता कुठेतरी कारवाई होणं गरजेचं आहे. ज्या पद्धतीने तू म्हणालीस त्या पद्धतीने पोलिसांमध्ये जी कारवाई होणार होती त्या त्यासाठी भिसे कुटुंबियांना खरं तर अलंकार चौकीमध्ये बोलवलं गेलं. खरं तर या संवेदनशील प्रकरणामध्ये पोलिसांनी घरी जाऊन जबाब घेणं गरजेचं होतं, मात्र इथे सुद्धा कुठेतरी संवेदनशीलता दाखवली गेली नाही असंच म्हणावं लागेल. वर्षा.
निश्चितच अविनाश, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.